नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा, सात जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल होणार असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. तर ह्या पावसाची स्थिती मेघगर्जना, वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात जबरदस्त पाऊस देखील राहील. सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetkari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच, सहा आणि सात जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी थोडक्यात माहिती तारखेनुसार जाणून घेऊया, त्यानंतर तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज पुढील तीन दिवसाचा. तर पाच जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? तर महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असून कोकणातील मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने देखील दिला आहे. तर पुणे, कोल्हापूर, सातारा यासारख्या घाटमाथ्या भागातही जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये मात्र पावसाची चाचपणी सुरू राहील. काही भागात हलका फुलका पाऊस आणि काही भागात ढगाळ वातावरण देखील राहील. सहा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, हा दिवस ठरणार आहे खास पावसाचा. मुंबई, ठाणे, पालघर आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा धोका राहील. घाटमाथ्यावर ताम्हिणी, अंबा, भोरघाट पाऊस मुसळधार स्वरूपात पडू शकतो. विदर्भातील नागपूर, अकोला, वाशिम भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहील. मराठवाड्यात बीड, लातूर, धाराशिव भागामध्ये हलका पाऊस तर काही ठिकाणी दमट हवामान देखील जाणवेल. सात जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता आहे, तर पण कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस सुरूच राहील. पुणे, नाशिक, सातारा या भागामध्ये पावसाची उपस्थिती अधिक राहील. विदर्भात मात्र अजूनही काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे.
तर हवामान अलर्ट, हवामान खात्याने कोकण आणि घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. प्रवास करत असाल तर खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांनी पेरण्या करताना हवामानचा अंदाज घेऊनच निर्णय घ्यावा. मग चला तर जाणून घ्या पुढील तीन दिवसाचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज. पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तेलंगणा आणि तमिळनाडूच्या उत्तर पूर्व भागाकडे जोर कमी असून पूर्व भागाकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून उत्तर पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, रामगुंडम मध्यम हलका राहील. जगदलपूरला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामळ, रायपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस असून विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा काही परिसर या भागातही अतिवृष्टीचा जोर असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम स्वरूपात तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे हलका मध्यम पाऊस काही भागात राहील, काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्रोना, बेडशी या भागात जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गुंजी, बेदी इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. गोवा राज्याचा परिसर बघितला असता जागवी, रिओना, मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टरॉक अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को the Gama, Tixa, Algote, Bandora, Mapusa, Bicholim, Panaji या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. किनारपट्टीकडे मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वैगणी, पिपकासल या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. म्हापण, कुडल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपाटण अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखजन या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील.
कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, कडेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकुडी, मालदाटी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, कागल, जैनवाडी, सल्लगा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, परोळा, संगळूर, मलकापूर, कोकुर्लाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ज्योतिबील, किनी, कोडाली, अष्टा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीला हलका पाऊस राहील. शिरगोपी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अथणी, अडाली, तेलसंग हलका मध्यम पाऊस राहील. जतलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नागज, कुचलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, तासगावलाई मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराजलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानी, पुसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, देवाडी, देवरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कमी पावसाची शक्यताही बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे या भागात हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि तसेच संगमेश्वर, महाकांचन, सरवडा, नेरवा, मुलगण, हेडवी या भागात अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण आणि सरवाट, वसटपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्याही पश्चिमेकडे जोर वाढलेला असून ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कोळण, टाला, इंदापूर या भागातील अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील. तर पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. मारगाव, जेजुरीला मध्यम हलका राहील. सासवड, केटवले, शिवापूर, पुणे, लोणीकालवर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, वाडा, मानसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आळंदी, चाकण, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राहू, नार्वे, बोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव दोनला हलका पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता पारणे, सुपे, अल्याणे, टाकळी, मज्जुनार, ओतुरलाई जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे पुढील तीन दिवसामध्ये. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलक्या पावसाचा जोर राहील. अकलूज, माळशिरस आणि तसेच भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची, घेरडी, चिनगे, सांगोळे या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे हलका पाऊस राहील. कुरुळ सोलापूर जिल्ह्याकडे कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगोळी, मंद्रुप मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, नलदुर्ग, होटीलाई मध्यम स्वरूपात राहील.
वडोला, तांदवाडी, तुळजापूर इकडे जोर जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, अरणगाव, शेतपल, बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी इकडे मध्यम हलका राहील. परांडा, कोंडत, सेल्सेस, भिगवण, केटरूप, बेगॉन रोड, करमाळा या भागातही मध्यम हलक्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव आणि पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात अहिल्यानगरच्या या भागात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगुरपातडी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. धनगरवाडी, शिरळमाका, घोडेगाव हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडोला, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, संगमनेर, खेलवड इकडे मध्यम हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. कर्जत, कुसर, पेटणारेल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, पनवेल आणि ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, गरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि तसंच खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा आणि शहापूर, क्षेनवा, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, मुनगवाडीवरे, जौर, मोखाडा, त्र्यंबक या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, पालघर, वाणीगाव, कासाक रोड मध्यम स्वरूपात राहील. गोडमाल, वाडा तसेच मान्नोर, कुडण, कासाक रोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नाशिक जिल्ह्याकडे डुबरे, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, पांढुर्ले मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा तसेच खेलवड इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंजूर, येवला, कुसमाडी, ममदापूर, मनमाड, नांदगाव इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नाशिक, ओझर, नागपूर, मालसाखरे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. झोपूल, वणी, डोडंबे, चांदवड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगावला जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. मालगाव, मालेगाव, अंजंग, सौदाने हलक्या पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम हलका राहील. सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, चिंचवे इकडे हलका मध्यम असून औटीच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. ताहाराबाद, चिंचवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कुकसाने, विसरवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड हलका मध्यम असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. डोमकाई, टिटाणे, पानेगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धोंडाईचा, अंचाले, रणाला, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोल, मालगाव, बुडकी, वाडबिके, सांगवी, सुले, शिरपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. सिंदखेडा, जैतपूर, कोडीसाले आणि भालवाडी, वाजेपूर, चोपडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरोपुरा, यावल, फैजपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुडगाव, पचरा, पौड, जामनेरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, कुसुमाडी, येवला हे मध्यम स्वरूपात राहील. गुपादेवगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण हे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलपांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभोळी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. मांजरगावलाही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. करकमला हलका पाऊस राहील. येलम, चौसाळा, दारुखेडला हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसावरगाव, अहमदपूरला हलका मध्यम, तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंबला हलका राहील. मासा, तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पेठ, मुरुड तसेच येडशीलाई मध्यम हलका राहील आणि धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, वार्शीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, ओटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा मध्यम पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. खिंतोट, औसा तसेच भाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर, रोजूक, जळकोट, अहमदपूरला हलका पाऊस राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हानेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर, औराद शहाजानी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. जोरदार पावसाची शक्यता फारशी नाही. आणि देगलूर, रुद्रलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कौठा, लोहा, वजूक इकडे जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला मध्यम हलका राहील. परभणी जरीला हलका मध्यम राहील आणि बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, पाथरी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बसमत, पूर्णा, अर्धापूर तसेच मुखेड, भोकर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जेवली इकडे मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, इंदापूर, महागाव, मावलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील.
वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव, दसराखेड, अदुल बुद्रुक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, टेलरा, हिरवाखेड, आमवारा, जळगाव जामोद, अंजुणा, पातुर्डा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अंजनगाव सुर्जीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, सालधारणीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शीलाई तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि तसेच नांदगाव मोझरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव पुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पलीगाव पुलगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच आर्वी उडवणा लाडगड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टे, दुर्गवाडा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये अमरावती जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा आणि घाटंजी, करंजी, जामोडा मध्यम स्वरूपात राहील. रुईजवई, अर्नी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, माहूर या भागातील मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, परवा, निमगोडा, आलिदाबाद या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि वणी कारला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घुगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरपके जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर मध्यम स्वरूपात राहील. देवळी कोल्हापूरला मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडी, बुरकुकाटे, आवी, वडाणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे अतिवृष्टीसारखा जोर राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावरनेर या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच वनेरा, घोटी, अकोला, खरबसर अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी तुफान पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच देवरी, साखरीडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा, आमगाव, चौकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, दिगुरी, किमटीमेदा, कुरखेडा, बलिटोला, मालवेरा, धनोरा, मुरमगाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. मूल, सावली, गडचिरोली तसेच चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून भामरागडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.